हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातली सर्व इच्छा पूर्ण. तर सगळं जे आहे हॉल क्लीन केलेलं आहे. फक्त मी व्हिडिओची सुरुवात आत्ता केली, कारण सकाळी एवढी घाई गडबड, तरी पण आता किती वाजलेले आहे तर तुम्हाला दाखवते मी.
तर आज मला पूर्ण हॉल क्लीन करायचं होतं. तर सकाळी सकाळी लवकर आवरलं, स्वयंपाक वगैरे केला, सगळं आवरून घेतलं, जेवण वगैरे केलं आणि फायनली मी आवरायला लागले. तर पहिलं सगळ्यात आधी खिडक्यांच्या ज्या जाळ्या वगैरे होत्या तर सर्व काढून घेते म्हटलं. आणि मग ही एक जाळी आहे ना ती निघत नाही, कारण ती ऑलरेडी त्यांनी केबलमध्ये पॅक केली आहे. तर मग ती केबल निघू शकत नाही, जी वायर आहे ती, त्यामुळे मग ती निघत नव्हती. तर बाकीच्या काढून घेतल्या, धुवायला टाकल्या, धुवून टाकल्या त्या पण. आणि त्यानंतर म्हटलं चला सगळे जाळे पाडून घेऊया. आणि जाळे पाडायचं जे असतं ना आपल्याकडे ते भेटतं इथं 100 रुपयाला, पण मी काही आणलं नव्हतं. त्यामुळे मग त्यांनी व्यवस्थित खाली उभं राहून पण आपण जाळे पाडू शकतो, कारण त्याची हाईट पण उंच असते. त्यामुळे मग माझ्याकडे नव्हतं. तर मग इथं मी झाडूनही जाळे काढते आणि फॅनचे पण काढून घेते, कारण फॅन खूपच खराब झालेला आहे. कारण इथं जे पहिले राहत होते ना, कारण त्यांनी कधी साफ केला होता की नव्हता ते पण वाटतं, साफ केला असेल पण पुसला नसावा, कारण तसं पण फॅन लगेच खराब होऊन जातं. पण तो खूपच काळा झालेला आहे, म्हणजे त्याचा पूर्ण रंग गेलेला आहे. आणि मेन म्हणजे हे ऑलरेडी रूम आहे ना त्यांचे, त्यांचेच फॅन आहे. आमचा फक्त मी किचनमध्ये लावलं आहे, कारण बंद पडू नये, कारण फॅन तसेच ठेवले ना तर बंद पडून जातात. त्यानंतर इथं फ्रेम वगैरे काढून घेतल्या, छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम आहे, पण लावून लावून ना ती अशी थोडीशी तिरपी झाली, जशी आपण लावतो ना तसाच तिचा आकार झाला, कारण ती खालवाठीमागे जो आहे ना पुष्टा आहे. आणि इकडे तर लगेच पुष्टाचं काही असू दे, लाकडाचं असू दे, लगेच बुरशी वगैरे येते. पण फोटोंना नाही येत जास्त करून, लाकडाच्या ज्या वस्तू असतात ना साफ नाही केल्यात ना तर येते. तर पण मग ते तिरकं झालं थोडंसं. तुम्हाला दाखवेल, म्हणजे आपण लावतो ना, म्हणजे थोडंसं वरतून बाहेर आणि खालून आतमध्ये असं झाले लावून लावून. त्यानंतर इथं आरशीच्या वरती पण जे जाळे वगैरे होते ते सर्व काही काढून घेतले आणि यांना म्हटलं तुम्ही तेवढे फ्रेम ठेवून द्या साईडला, म्हणजे कसं त्यावरती धूळ वगैरे पडणार नाही वरची, कारण वरतून सगळी धूळ येते. आणि त्यांना पण झोपायचं होतं, कारण ड्युटीला जायचं होतं पुन्हा, त्यामुळे. आणि मग मी बाकीचं आवरून घेईन म्हटलं हॉल. एकटी पिल्लूला झोपी लावल्यानंतर, कारण पिल्लूची पण मध्ये गडबड गोंधळ चालूच असतो. म्हणजे त्यांचं कसं असतं ना, पसारा घालायचं त्यांचं आवडतं काम असतं. पसारा घालणं म्हणजे खूप खूप आवडतं काम आहे. तर त्याच्यासोबत माझं रुटीन कसं असतं तेही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेनच. तर सर्व इथं जाळे वगैरे पाडून घेते एक एक करून, एक एका साईडचे भिंतीचे वगैरे, म्हणजे कसं जाळे वगैरे पाडले ना तर एकदम घर चकाचक दिसतं. आणि जाळ्यामुळे सगळ्या जाळे ना लगेच होतात, कातिंगे लगेच जाळे तयार करतात. थोडे एक महिना झाला ना तर लगेच जाळे तयार होतात. म्हणून म्हटलं चला सगळे जाळे वगैरे काढून घेते. आणि खिडकी पण धुवायची होती, कारण मग खूप खराब होते, काचा लगेच खराब होऊन जातात, आतमध्ये पण धूळ जाऊन बसते, जाळे लागतात. तर ह्या साईडचे काढून घेतले टीव्हीच्या खिडकीच्या, आणि मग आता दरवाजाच्या साईडचे बाकी होते त्या कॉर्नरमधले.
आणि घड्याळ पण अजून काढायचं बाकी होतं, तर हे काम करून घेते म्हटलं एक काढायचं. आणि पिल्लूला पण थोडंसं तिकडं पाठवलं, पण पिल्लू काय जायला तयार नाही. म्हटलं चला मीच काहीतरी करते, पटपट आवरून घेते. आणि त्याला थोडा वेळ त्यांच्याजवळ बसवलं, पण तो काय बसायला तयार नाही. खूप त्याचा गोंधळ असतो, तुम्हाला माहीत आहे. आणि मग काय होतं, वरची सगळी धूळ वगैरे त्याच्या अंगावर पडेल, पण म्हटलं चल तुला पण पुन्हा डबल आंघोळ घालेल मी. तर बघा आता जवळपास 1 वाजलेला आहे मला एवढं आवरूपर्यंत, कारण जेवण वगैरे मी म्हटलं तुम्हाला स्वयंपाक वगैरे केले, कपडे धुतले, सगळं जेवण वगैरे झालं, भांडे झाले आणि नंतर मग माझी मी सुरुवात केलेली होती. तर पटकन सगळं पटपट आवरून घेते. तर बघा जाळे काढले तर एकदम जे आहे तर रूम जे आहे तर क्लीन दिसायला लागले आहे, कारण जाळेमुळे जसं काळपट काळपट दिसतं. आणि थोडंफार पुसून पण घेणार आहे. तर सर्व जाळे जे आहे ते काढून घेते आणि पडायला पण लागले होते. मी खुर्चीवरून घाईघाईमध्ये तर घड्याळ काढून घेतलं, म्हटलं पुसून वगैरे मग नंतर लावता येईल. तर घड्याळ पण काढून ठेवलं आणि ती साईडची भिंत जी होती ना ती पण झटकून वगैरे घेतली. रूम क्लीन केल्यानंतर फ्रेश वाटतं एकदम छान. आणि ते यंत्र वगैरे आहे तर एका साईडला श्रीयंत्र आहेत, अजून आहेत त्यांनी लावलेले बाकीचे, कारण ते ना याचं करत स्वाध्यायचं त्यामुळे. आणि चांगलंही असतात हे यंत्र वगैरे, तर आपल्या घरामध्ये पाहिजेच, तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच असेल. आणि मी पण भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर बघा सगळे जाळे वगैरे काढून घेतले, त्यानंतर झाडून घेते, म्हणजे मग फरची पुसून फ्रेश वगैरे होऊन बाकीचं जे आहे ते सामान धुवून काढण्यासाठी. आणि पिल्लूचा गोंधळ बघा तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये थोडंफार, तर खुर्चीवरती पण जाळे वगैरे पडले होते तर ते काढून घेतले. मग नंतर तो खुर्ची धुतल्या जाईल. तर सगळा कचरा बघा एवढा सगळा कचरा निघाला, तरी एकदा अजून मी भरून टाकलं होतं. ते फॅनचं काळं वगैरे पडलं, कारण पिल्लू फिरत होता, म्हणजे सगळं काळं वगैरे त्याच्या पायाला लागतं आणि फॅनची तर किती काळी घाण पडते, त्यामुळे आधी झाडून घेतले होतं एकदा आणि आता पुन्हा झाडते आहे, तरी पण कचरा निघतोच. तर सगळं आता क्लीन करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
तर पूर्ण हॉलची Cleaning केली बघा, एकदम चकचक झालेलं आहे. फक्त पंखा पुसायचं राहिलेलं आहे आणि आधी जे राहत होते त्यांनी काही कधी पंखा पुसलाच नाही वाटतं असं वाटतंय. तर आता मी फक्त खिडकी पण पुसलेली आहे, तुम्हाला दाखवते, तर एकदम चकचक निघालेली आहे. आणि त्यानंतर TV पण पुसला आहे, फक्त हा आरसा जो आहे तर तो बाकी आहे. टेबल पण पुसून झालेला आहे. आणि खुर्ची बघा, कालच मी धुवून काढली होती, आता पिल्लूने पाडून दिले तर पुन्हा धुवावं लागेल, पण म्हटलं जाऊ द्या, तो उद्या पंखा पुसून उद्याच धुवून काढेन. तर बकेट वगैरे पण उचलून घ्यायचं राहिलं, फक्त आता फरची पुसून घेते. जवळपास 4 वाजले, पुन्हा आंघोळ वगैरे करायची, फ्रेश वगैरे व्हायचं आहे. तर मग हे सगळे कामं आणि TV पण पुसून काढलेलं आहे बघा. तर एवढं सगळं असा हा हॉल आहे. टेबल पण एकदम क्लीन केलेला आहे. आणि खिडकी बघा, खिडकी पण एकदम चकचक झाली आहे. तर बघा खिडकी बाहेरून धुवायची राहिली, आतमधून पुसून घेतलेली आहे मी. तर आतमधून एकदम चकचक झाली आणि बाहेर बघा पण आलेले आहे. तर पूर्ण क्लीन केले, ही जाळी निघत नाही त्यामुळे ती तशीच ठेवलेली आहे आणि व्यवस्थित छान क्लीन केलं आहे. बघा इथं पूर्ण काळा झालेलं होतं, तर हे सर्व काही पुसून काढलेलं आहे.
तर आता मी फरशी पुसून घेते आणि त्यानंतर मग फ्रेश होणार आहे. तर एवढे भांडे घासायचे बाकी होते तर ते घासून घेतले. त्यानंतर खिडकीचे पडदे वगैरे धुवून काढले. तर फरशी पुसून घेतली आहे आणि बघा एकदम चकाचक क्लीन झालेलं आहे. तर खुर्ची म्हटलं तर धुतलेली आहे, पण तरी पण खिडकी तर तुम्हाला दाखवलंच. त्यानंतर ही फ्रेम पण थोडीशी पुसली आहे, आणखी एकदा एकदा पुसून घेते, एकदम क्लीन होऊन जाईल. त्यानंतर देवघर पण क्लीन केले आणि तुम्हाला म्हटलं तसं की नवीन घ्यायचं आहे, बघू आता कधी घेणं होईल. तर मस्त Cleaning झालेली आहे. त्यानंतर आता सर्व काही लावल्यानंतर पडदे वगैरे सामान लावल्यानंतर तुम्हाला दाखवते का नाही इथं बघ श्रीकृष्ण बाळकृष्णांचा फोटो, त्यानंतर इकडं घड्याळ वगैरे लावलेलं ते तर तुम्हाला माहीतच आहे. तर सगळं मस्त छान Cleaning झालेले आहे आणि क्लीन केल्याने एकदम फ्रेश मस्त छान वाटतं. तर बघा असं हे आमचा हॉल आहे. त्यानंतर किचन पण क्लीन केलं आहे. तर हे कचवरती ठेवायचं आहे, पण त्याच्या खालचा रुमाल धुतला त्यामुळे काढून घेतलं. तर पाणी तापवायला ठेवलं मला आंघोळ करायला आणि जवळपास 5 वाजले मला एवढं सगळं आवरण्यासाठी. तर बघा असं सगळं काही आवरलेलं आहे. किचन पण आता आंघोळ करते आणि लगेच स्वयंपाक करावा लागेल, त्यामुळे आजचा व्हिडिओ पण एडिट झालेला नाही अजून, तो पण एडिट करायचा आहे. आता वाजलेले आहे 5, तर 5 वाजता माझं सगळं काम आवरलं, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले आणि म्हटलं चला तुमच्याशी बोलूया. तर सगळं काही आवरलेलं आहे, हॉल पूर्ण क्लीन झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते TV वगैरे फ्रेम, फक्त आता सामान म्हणजे क्लीन केलं आहे पण सामान सर्व काही अजून लावायचं बाकी आहे, काहीच लावलेलं नाही. बघा खिडकीचे पडदे पण लावलेले नाही आहे. तर फक्त आंघोळ केली, फ्रेश झाले, TV clean, TV पण पुसून काढले, फ्रेम वगैरे पुसली नाही तरी पण एकदा पुसून पुन्हा लावणार आहे. तर बघा असं सर्व काही क्लीन केलेलं आहे. तर इकडं काय अजून सामान लावायचं बाकी आहे. तर सामान वगैरे एकदा म्हटलं चला चहा वगैरे करूया आणि थोडंसं फ्रेश वाटेल, कारण खूप काम वगैरे झालं. देवघर पण क्लीन केलेलं आहे, ते पण दाखवते तुम्हाला. आणि आरसा जो आहे हा इकडचा, तर हा पण फक्त मला पुसायचं बाकी आहे, तर तो मी नंतर पुसून घेईन. आणि मेन म्हणजे फॅन पुसायचं बाकी आहे. तर सर्व काय मग आवरत आहे.
त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि म्हटलं चला जाळी लावून द्या, कारण ते काम तेव्हाच्या तेव्हा झालं ना तर पटकनही होतं आणि कामाशी काम केलं ना तर म्हणजे जाळ्या वगैरे पुन्हा नंतर लावण्यापेक्षा लगेच लावून दिल्या. पडदे वगैरे पण म्हटलं लगेच लावून घेऊया, तर हे लावून घेते मी. पण मग एकदा बघत होती कोणती बाजू व्यवस्थित आहे लावण्यासाठी, कारण त्याला असं चिपकण्यासाठी आहे तर चिपकून बसतात ते. आणि मच्छरच्या जाळ्या आहेत, तर भरपूर मच्छर आहे इकडे, पण सध्या तरी नाही आहे, पण नंतर होतात थंडीमध्ये. तर मग ही पण धुतली नव्हती, ती फक्त पुसून घेतली आणि बघा किती फरक वाटतोय धुतलेली जाळी आणि न धुतलेली. धुतलेली किती एकदम फ्रेश व्हाईट वाटते आणि ती काळी काळी दिसते, पण मग ती निघत नाही, त्यामुळे काही करू शकत नाही. म्हटलं मग चला जी निघतात तेवढ्या धुवून काढल्या. आणि असं याच्या आधी पण मी धुतलेले होते गणपतीच्या आधी पण. मग असं घर मला क्लीन लागतं आणि यांनाही अजिबात पसारा वगैरे धूळ वगैरे काही चालत नाही, त्यामुळे मग Cleaning करावंच लागतं सारखं सारखं. आणि आपणही काय म्हणतात ना, घर क्लीनच पाहिजे, जिथं हात फिरे घरामध्ये तिथे लक्ष्मी वसे असं म्हणतात, म्हणजे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे.
त्यामुळे घर तर क्लीन ठेवायलाच पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. आणि फायनली मी ही जी एक जाळी होती ती लावून घेतलेली आहे. भरपूर वेळ लागतो कारण ते व्यवस्थित सेट होत नाही. वरतून लावून अशा मध्ये मध्ये मग आड्या गुड्या पडतात किंवा मग मध्ये काही दिसतं. तर ह्या काचेच्या खिडक्या आहे, ट्रान्सपरंट आहे, बाहेरचं सगळं आतमध्ये दिसतं, त्यामुळे पडदा वगैरे लावावाच लागतो. आणि दुपारी ऊन पण येतं इथून खूप, त्यामुळे मग पडदा लावूनच ठेवते. तर ती दुसरी जाळी होती साईडची, ती पण लावून घेते लगेच. तसं माझं फायनली हॉल क्लीन झालेला आहे. तर अजून स्वयंपाक करायचा आहे, पण म्हटलं हे काम करून घेऊया. आता वाजलेले होते 6, तर म्हटलं 6:30पर्यंत माझे सगळे कामं होऊन जातील. थोडंफार इकडे तिकडे वेळ होतोच आणि त्यानंतर मग स्वयंपाक करता येईल. तर म्हणून मग हे काम पहिलं हातामध्ये घेतलं आणि ते पटपट करून घेते. तर बघा ही पण जाळी जी होती तर मी लावून दिलेली आहे. आणि बघा खिडकी पण एकदम चकचक मस्त दिसते. आता फक्त पडदे लावायचे बाकी आहे, तर पडदे पण लावून घेते. आणि याला जो पाईप होता ना तो नाहीच आहे, त्यामुळे मग मी अशी दोरी बांधलेली आहे आणि त्यावरतीच टाकते. पाईप तुटलेला असावं त्यांना सांगितलं, पण ते काही लावत नाही. आणि तुम्हाला म्हटलं ना रेंटचे रूम असले तर असे काही खूप खूप प्रॉब्लेम असतात. एका रूममध्ये काही ना काही निघतंच थोडंफार. पूर्ण ॲक्युरेट रूम तर कधी भेटतच नाही. एकदा भेटलेली आम्हाला, म्हणजे पहिली होती, यांचंच थोडंसं एवढं पाईपचं, पण म्हटलं चला चालतंय, दोरीवर का असं तर आहे तर ना, तर बाकी काय मग पाहिजे. आणि थोडंफार इकडे तिकडे बी आपल्याला ॲडजस्ट करावंच लागलं. सगळ्याच गोष्टी भेटतात जागेवरती व्यवस्थित असं काही नसतं. आपण स्वतःचे रूम असेल तर स्वतः मग करू शकतो जसं पाहिजे तसं, पण रेंटचे असेल तर मग हे असेच कामं असतात, त्यामुळे मग थोडंसं ॲडजस्ट करावंच लागतं. तर घड्याळही मी लावून दिलेलं आहे. आणि बघा सगळे कामं माझ्या जवळपास झालेले आहे आजचे. तर फक्त पंखा पुसायचा आहे, तर तो उद्या मी पुसेल. आणि ही माझी होती साईबाबांची, तर मी धुवून ठेवलेली होती, तर मग ती अटकून दिली. म्हटले हे उठल्यानंतर मग लावतील. आणि असं आजचं काम जे होतं माझं हॉल Cleaning झालेलं आहे. तर फायनली सर्व रूम जी होती, हॉल जे होतं तर क्लीन झालेलं आहे आणि मस्त चकाचक. पण मग नंतर मला व्हिडिओ काढायची आठवण नाही राहिली. देवघरही क्लीन केलं, सगळं काही आवरलेलं आहे आणि पूर्ण हॉल मस्त चकाचक झालेला आहे. आणि असं साफसफाई केली ना घरामध्ये प्रसन्नही वाटतं आणि मस्त छान सुंदरही दिसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं एकदम फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं घरामध्ये Cleaning असेल तर. तर सगळं काही आवरलेलं आहे बघा, पाठीमागे मी सगळं क्लीन करून ठेवलेलं आहे. आणि आता फक्त मला बाकीचं मग जे होतं पंखा उद्या मी पुसणार आहे, तुम्हाला म्हटलं तसं. तर असाच छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.